नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तज्ज्ञ शिक्षकांनो व सुज्ञ पालकांनो, सर्वांचं Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी 5वी व 8वी शिष्यवृत्तीची अंतिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे. आज 27 मार्च आणि आजच 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेची अंतिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे. अंतिम उत्तरसूचीवर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवला होता. बऱ्याच प्रश्नांची एक किंवा दोनपेक्षा जास्त उत्तरे येत होती. 8वी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये काही प्रश्नांची उत्तरे ही चारही पर्याय आलेली आहेत काही प्रश्नांमध्ये. ठीक आहे, जिथे दोन पर्याय नोंदवा होतं तिथे 1 व 3, 1 व 2, 1 व 4 असे सुद्धा उत्तर आलेली आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूया अंतिम उत्तरसूची कशी डाउनलोड करायची. पहिल्यांदा आपण बघूया अंतिम उत्तरसूची कशी डाउनलोड करायची. 5वी व 8वी, 5वीची पण पाहणार आहोत, 8वीची पण पाहणार आहोत. त्यानंतर आपण कोणकोणत्या प्रश्नावर आक्षेप नोंदवले होते, आक्षेप नोंदवल्यानंतर कोणकोणते प्रश्नाचे आक्षेप ग्राह्य धरले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला स्क्रीनवर बघा, परीक्षा परिषदेचं तुम्हाला प्रसिद्धी पत्रक आजच्या तारखेचं दिसतंय. आपली जी परीक्षा झाली आहे 5वी शिष्यवृत्ती व 8वी शिष्यवृत्ती ही 18 फेब्रुवारी 2024ला झाली होती. त्याचं प्रसिद्धी पत्रक तुमच्या स्क्रीनवर दिसतंय की अंतरिम उत्तरसूची, तात्पुरती उत्तरसूची 6 मार्च रोजी प्रकाशित केली होती. पाहायला दिसते तुम्हाला, अंतिम उत्तरसूची ही 6 मार्च रोजी म्हणजे अंतरिम म्हणजे तात्पुरती ही 6 मार्च रोजी प्रकाशित केली होती. त्यानंतर अंतरिम उत्तरसूची संदर्भात विहित मुदतीत प्राप्त झालेल्या आक्षेपावर विषयतज्ञांचे अभिप्राय विचारात घेऊन, ठीक आहे, विषयतज्ञांचे अभिप्राय विचारात घेऊन परीक्षा परिषदेने उत्तरसूची सुधारित केली आहे. या उत्तरसूचीतील उत्तरे अंतिम समजण्यात येतील. या अंतिम उत्तरसूचीबाबत आलेली निवेदने विचारात घेतली जाणार नाहीत व त्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. या अंतिम उत्तरसूचीच्या आधारे निकाल तयार करण्यात येईल, <clears throat> याची कृपया नोंद घ्यावी. अशा पद्धतीनं प्रसिद्धीपत्रक आजची तारीख आहे बघा 27/3/2024. आजच्या तारखेचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे जे आयुक्त आहेत सध्याच्या अनुराधा ओक यांनी प्रकाशित केलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया कशा पद्धतीनं बघायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही आपल्या वेबसाईटवर कसं जायचं ते पण सांगतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना, पाचवीच्या विद्यार्थ्यांना किंवा आठवीच्या विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना वेबसाईटवर जायचं कसं हे माहीत नसतं. तर बघा, गुगलचं जे क्रोम ब्राउझर आहे त्या गुगलच्या क्रोम ब्राउझर बघा MSCPUPPSS.in हे सर्च करायचं. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलं जे रिझल्ट दिसेल तो हा रिझल्ट दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं टॅब ओपन होईल. त्यामध्ये आपली परीक्षा आहे ती 2024ची आहे. 2024वर क्लिक करा. 2024 केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये राईट कॉर्नरला अंतिम उत्तर सूची दिसते. बघा, तुम्हाला राईट कॉर्नर तुम्हाला काय दिसते? अंतिम उत्तर सूची दिसते. तर या अंतिम उत्तर सूचीवर क्लिक करा. ते केल्यानंतर नवीन टॅब ओपन होईल. त्या नवीन टॅबमध्ये तुम्हाला पाचवी व आठवी दोन्हीची सुद्धा फायनल आन्सर की, अंतिम उत्तर सूची पाहायला मिळेल. आता बघूया, पहिल्यांदा पाचवीची उत्तर सूची क्लिक केलं की तुम्हाला माध्यम निवडायचं आहे. तुमचं माध्यम कोणतं आहे? मराठी माध्यम आहे, उर्दू आहे, इंग्रजी आहे. मराठी माध्यम असेल तर पेपर 1चं माध्यम कोणतं आहे ते निवडायचं आहे. पेपर 1चं माध्यम निवडलं की तुम्हाला मराठी माध्यमाची पेपर 1ची उत्तरसूची तुम्हाला डाउनलोड होईल. अशा पद्धतीनं पाचवी शिष्यवृत्तीचं पेपर 1ची उत्तरसूची डाउनलोड झालेली आहे. पहा, पाचवी उत्तरसूचीमध्ये एकच पर्याय नोंदवा असतो, त्यामुळं इथं जास्त लक्षात येत नाही आहे कोणते प्रश्न दुरुस्त केले वगैरे वगैरे. आपण जे काम करतोय यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते आठवी शिष्यवृत्तीचं करतोय, ठीक आहे. तरीसुद्धा मी पाचवीच्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने उत्तरसूची डाउनलोड करायची ते सांगतोय, ठीक आहे. त्यानंतर तिथेच त्याच टॅबवर जा परत एकदा माध्यम मराठीवर क्लिक करा आणि पेपर 2वर क्लिक करा. तुम्हाला पेपर 2ची उत्तरसूची डाउनलोड होईल. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरसूची डाउनलोड अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा डाउनलोड करू शकता व डाउनलोड केलेली उत्तरसूची तुम्ही तपासू शकता. हां, आता कार्बन कॉपी तपासायला हरकत नाही. आता जी कार्बन कॉपी तुम्ही चेक करणार आहेत ना, आता कार्बन कॉपीमध्ये जे मार्क येतील ते तुमचे अंतिम मार्क असतील. हां, बघा, पाचवीमध्ये एक प्रश्न रद्द केलेला दिसतोय, सी संचमधला सहावा प्रश्न, तो प्रत्येक प्रश्नामध्ये रद्द केलेला आहे. पाचवीमध्ये एक प्रश्न बुद्धिमत्तेचा रद्द केलेला दिसतोय पाचवीमध्ये, ठीक आहे. त्यानंतर पाचवीमध्ये काही प्रश्नांची उत्तरे ही 2 पर्याय दिलेली आहेत, 2 किंवा 3 पर्याय सुद्धा दिलेली आहेत. पाचवीचा पेपर 2 जो आहे, त्या पेपर 2मध्ये बुद्धिमत्ता विषयाची काही उत्तरे काही प्रश्नाची उत्तरे 2 किंवा 3 पर्याय सुद्धा करेक्ट दिलेली आहेत. म्हणजे समजा पाचवीचा जर पेपर 2 असेल, त्यातला 31वा बुद्धिमत्तेचा प्रश्न असेल, त्या प्रश्नाचे उत्तर 2 वर दिले, 2 सुद्धा बरोबर आहे, 3 सुद्धा बरोबर आहे, 4 सुद्धा बरोबर आहे. तुम्ही या तिन्हीपैकी कोणतं जरी उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला करेक्ट मार्क मिळतील, ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं किती प्रश्न आहेत बघा, असे एक प्रश्न रद्द झालेला आहे आणि एकापेक्षा जास्त उत्तराचे असे प्रश्न किती आहेत ते मोजूया आपण. फक्त एकाच कोणत्या तरी संचातले पहा, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे 3 प्रश्न आहेत. ठीक आहे, 3 प्रश्न दिसत आहेत तुम्हाला की ज्या 3 प्रश्नाला एकापेक्षा जास्त उत्तरं परीक्षा परिषदेनं 5वीला दिलेली आहेत. ठीक आहे, याचा अर्थ मुलांचे मार्क वाढतील, 5वीच्या मुलांचे पण मार्क वाढतील. ठीक आहे, आता 5वीची उत्तरसूची आपण चेक केलेली आहे, बघितली आहे कशी डाउनलोड करायची वगैरे वगैरे, त्याची उत्तरंसुद्धा आपण स्क्रीनवर बघितलेले आहेत. ठीक आहे, आता आपण जाऊया 8वीच्या उत्तरसूचीकडे. 8वीची उत्तरसूची कशी डाउनलोड करायची आणि ती कशी पाहायची ते आपण बघूया. ठीक आहे, 8वीच्या उत्तरसूचीकडे आपण जाऊया. प्रीवियस टॅबवर यायचा, तिथं फायनल आन्सर की स्टँडर्ड 8 असं लिहिलेलं आहे. 8वर क्लिक करा. 8वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माध्यम निवडा येईल. माध्यम मराठी निवडा किंवा सेमी इंग्रजी मराठी, कोणतेही माध्यम निवडा. हां, तर एक पहिल्या पेपरचं माध्यम आपण निवडलं, पेपर 1. त्यानंतर अशा पद्धतीने उत्तरसूची डाउनलोड होईल. चला, तर आठवीचं आपला वर्ग आठवी आहे आणि आठवीची उत्तरसूची आपण डिटेल डिस्कस करूया. कोणत्या कोणत्या प्रश्नांचे आपण हे नोंदवले होते, आक्षेप नोंदवले होते. मी सुद्धा आमच्या शाळेतून बऱ्याच विद्यार्थ्यांचे आक्षेप नोंदवले होते. आक्षेप नोंदवलेल्या प्रश्नांचं काय झालं, आपण ज्या प्रश्नाचा आक्षेप नोंदवलो त्याची उत्तरे परीक्षा परिषदेने बदलली का, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तपासणार आहोत, चेक करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, हां बघा उत्तरसूची आपण नजरेखालून घालूया पहिल्यांदा व्यवस्थित. फक्त ए संचची मी उत्तर बघतोय. तर कोणताही प्रश्न पेपर 1मध्ये, 8वी शिष्यवृत्तीच्या पेपर 1मध्ये कोणताही प्रश्न रद्द केलेला दिसत नाहीये. ठीक आहे, आता ज्या प्रश्नांची आपण आक्षेप नोंदवली होती पेपर 1 मधल्या, त्या प्रश्नांची उत्तरे चेंज केली आहेत का, मराठीमध्ये सुद्धा काही प्रश्नांची आपण आक्षेप नोंदवली होती ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. ठीक आहे, हां आता बघा जो गणिताचा 67वा प्रश्न आहे, बघा गणिताचा जो 67वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय बघा हा प्रश्न, तर या प्रश्नाचे चारीच्या चारही उत्तर बरोबर दिलेली आहेत. फक्त एक पर्याय लिहिला तरी उत्तर बरोबर आहे. गणिताचा ए संचमधला 67वा प्रश्न, लक्ष द्या, गणिताचा ए संचमधला 67वा प्रश्न, एक उत्तर लिहिलं तरी बरोबर आहे, 1 व 2 लिहिलं तरी बरोबर आहे, 1 व 3 लिहिलं तरी बरोबर आहे, 1 व 4 लिहिलं तरी बरोबर आहे. मुलांचा इथं फायदा झाला 2 मार्कांचा. ठीक आहे, कोणतं जरी तुम्ही उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला करेक्ट उत्तर देणार आहेत ते. ठीक आहे, तर कोणताही प्रश्न 8वीमध्ये रद्द झाला नाहीये. आपण प्रश्नपत्रिकानुसार सुद्धा बघणार आहोत बरं का, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आपण प्रश्नपत्रिकानुसार सुद्धा बघणार आहोत, म्हणजे कोणत्या प्रश्नाच्या उत्तराचे ऑप्शन बदललेले आहेत, कोणत्या प्रश्न आपण जे आक्षेप नोंदवलेले आहेत त्या प्रश्नांचे आक्षेप बदललेत का ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. बघा उत्तरसूची स्लोली स्क्रोल करतोय, तुम्हाला ही उत्तरसूची आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा व्हिडिओ पॉज करून पाहता येऊ शकते. ठीक आहे, आता आपण जाऊया पेपर 2 ची आन्सर की डाउनलोड करूया.
बघा, पेपर 2वर मी क्लिक केलं, पेपर 2ची उत्तरसूची डाउनलोड झाली. हां, तर ह्याच्यामध्ये बरेच बदल असणार आहेत, कारण पेपर 2मध्ये बुद्धिमत्ता विषय आहे आणि बुद्धिमत्ता विषयामध्ये बरेच बदल होतात. बघा, पेपर 2 तृतीय भाषा व बुद्धिमत्ता. आपण ए संचचं जी उत्तरसूची आहे तिचं निरीक्षण करूया. फक्त ए संचाचा बघा, हां, किती प्रश्नाचं काय चेंज झाले ते आपण बघा. इंग्लिशमध्ये 14वा प्रश्न आहे. इंग्लिशमध्ये ए संचमधला जो 14वा प्रश्न आहे बघा, इंग्लिशमध्ये ए संच 14वा प्रश्न, त्या प्रश्नाचं 1 व 2 दोन्ही उत्तर दिलेत बघा. म्हणजे इंग्लिशमधल्या ए संचमधल्या 14वा प्रश्न ज्यांनी लिहिले त्या मुलाला 1 जरी उत्तर लिहिलं तरी बरोबर मार्क मिळतील, ज्यानं 2 उत्तर लिहिलं त्याला सुद्धा बरोबर मार्क मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून चेक करूया विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशमध्ये एक बघा, इंग्लिशमध्ये अजून एक प्रश्न आहे 23वा, त्याचं उत्तर फक्त 3 लिहिलं तरी बरोबर आहे, फक्त 4 लिहिलं तरी बरोबर आहे, 3 व 4 दोन्ही लिहिलं तरी बरोबर आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये तुम्हाला कमीत कमी 4 गुणांचा फायदा होतोय. इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला किती गुणांचा फायदा होतोय? 4 गुणांचा फायदा होताना तुम्हाला दिसतोय इथं. ठीक आहे, राज्यातल्या सगळ्याच मुलांना होणार आहे तो फायदा. ठीक आहे, त्यानंतर आपण बुद्धिमत्तेमध्ये बघूया. बुद्धिमत्तेमध्ये ए संचमधला 27वा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तरसूची उत्तर काय केलेलं आहे, 1 व 3 दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? 1 व 3 दिलेलं आहे. म्हणजे इथे 1 जरी लिहिलं तरी बरोबर मार्क मिळतील व 3 जरी उत्तर लिहिलं असेल तरी बरोबर मार्क मिळतील. ठीक आहे, चला 2 प्रश्न झाले तसे उत्तर चेंज केलेले. 38वा प्रश्न बघा, 38व्या प्रश्नामध्ये 1 व 3 उत्तर लिहिलं तरी ए संचमधलं बघतोय आपण फक्त. 38व्या प्रश्नामध्ये ए संचमधला 1 व 3 लिहिलं तरी मार्क तुम्हाला 2 अचूक मार्क मिळतील, 1 व 4 लिहिलं तरी अचूक मार्क मिळतील, 3 व 4 लिहिलं तरी अचूक मार्क मिळतील. हां, पण 1 व हा चालतंय. 38वा प्रश्न. चला 30 आपला किती प्रश्न सापडला? चौथा प्रश्न सापडला. चौथ्या प्रश्नामध्ये करेक्शन सापडलं आणि मराठीमध्ये 2 प्रश्नामध्ये करेक्शन सापडलेलं आहे. त्यानंतर अजून कुठे करेक्शन सापडते बघूया. आपण फक्त ए संच बघतोय बरं का, मी ऑब्झर्वेशन करताना फक्त ए संचचं ऑब्झर्वेशन करतोय. हां, त्यानंतर 69वा प्रश्न, ए संचमधला 69वा प्रश्न बघा, त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा 3 व 4 दिले. 3 जरी लिहिलं तरी बरोबर आहे, 4 लिहिलं तरी बरोबर आहे 69व्या प्रश्नामध्ये. ठीक आहे, म्हणजे किती प्रश्न, इंग्रजीचे 2 प्रश्न आणि बुद्धिमत्तेमध्ये 3 प्रश्नांचे एकापेक्षा जास्त उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. म्हणजे 5 प्रश्नांचा लाभ विद्यार्थ्यांना होतोय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया प्रश्नपत्रिका बघूया. प्रश्नपत्रिकेनुसार कोणत्या प्रश्नांची उत्तरं चेंज झाली ते बघूया. माझ्यापाशी ए संचची प्रश्नपत्रिका आहे. ठीक आहे, माझ्याजवळ ए संचची प्रश्नपत्रिका आहे आणि मी आता काय करतोय, मोबाईलमध्ये उत्तरसूची चेक करतोय. ए संचमध्ये कोणत्या प्रश्नाचं त्यांनी एकापेक्षा जास्त उत्तर दिलेले आहेत ते आपण बघूया. ठीक आहे, ही इंग्रजीचीच आहे, पेपर 2 क्वेश्चन पेपर आहे. पेपर 2 मध्ये 14वा प्रश्न जो आहे ना, ए संच, आता हा ए संच आहे बरं का, स्क्रीनवर जो आहे संच तो ए संच आहे. ए संचमध्ये 14वा प्रश्न जो आहे त्या 14व्या प्रश्नाचं उत्तर काय दिलेलं आहे, तर त्यांनी 1 व 2 दिलेले, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रश्नाचा आक्षेप नोंदवला होता. इंग्रजीमधल्या हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचा आपण आक्षेप नोंदवला होता. तर आपल्याला 1 व 2 हा पहिला प्रश्न सुद्धा करेक्ट दिला आहे आणि दुसरा प्रश्न सुद्धा करेक्ट दिला आहे परीक्षा परिषदेनं. ठीक आहे, हा जो क्वेश्चन आहे तुमच्या स्क्रीनवर दिसतोय हा पहिला प्रश्न सुद्धा करेक्ट आहे, दुसरा प्रश्न सुद्धा करेक्ट आहे. दोन्हीपैकी कोणतं जरी तुम्ही एक उत्तर लिहिलं असेल तरी सुद्धा तुम्हाला दोनपैकी 2 मार्क मिळतील. त्यानंतर ए संचमधला अजून एक प्रश्न आहे 23वा प्रश्न, त्याचे सुद्धा उत्तर परीक्षा परिषदेने चेंज केलेलं आहे, ते म्हणजे हा प्रश्न. Okay, choose the correct expression. त्याचं उत्तर तुम्ही फक्त 3 जरी लिहिलं असेल तरी करेक्ट आहे, फक्त 4 जरी लिहिलं असेल तरी करेक्ट आहे, किंवा 3 व 4 हे दोन्ही लिहिलं असेल तरी सुद्धा तुम्हाला मार्क मिळतील 23व्या प्रश्नाला. कळतंय का? त्यानंतर आपण जाऊया बुद्धिमत्तामध्ये जाऊया. बुद्धिमत्तामध्ये 27वा प्रश्न. हा, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 1 व 3 दोन्ही उत्तर दिले बघा. तिसरं सुद्धा उत्तर तुम्हाला दिलेलं आहे आणि पहिलं, ही दोन्ही उत्तरं तुम्हाला करेक्ट दिलेली आहेत. तुम्ही 1 जरी लिहिलं असेल तरी तुम्हाला अचूक 2 मार्क मिळतील आणि फक्त 3 जरी लिहिलं असेल तरी तुम्हाला अचूक मार्क मिळतील. ठीक आहे. हा, 28व्या प्रश्नाचं उत्तर 1 व 2 दिले त्यांनी, 1 व 2. पुढे आपण जाऊया. पुढे चेंज 38व्या प्रश्नामध्ये चेंज दिसतोय. हा, 38व्या प्रश्नाचं आपण उत्तर नोंदवलं होतं. ज्यावेळेस मी अँसर की सांगितली होती, अँसर की सांगताना तुम्हाला सांगितलं होतं की 1 पण उत्तर येतंय, 3 पण उत्तर येतंय आणि 4 पण उत्तर येतंय. ठीक आहे, तुम्हाला ज्यावेळेस मी यूट्यूबला अँसर की सांगितली होती त्यावेळेस सांगितलं होतं हे 3 उत्तर तुम्हाला एका प्रश्नाचे निघत आहेत. तर फक्त 1 व 3 लिहिलं तरी तुमचं उत्तर बरोबर आहे, 1 व 4 लिहिलं तरी तुमचं उत्तर बरोबर आहे आणि 3 व 4 जरी तुम्ही उत्तर लिहिलं असेल तरी सुद्धा या प्रश्नाचं तुमचं उत्तर कसं आहे, करेक्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न कोणता त्यांनी चेंज केला ते बघूया. 69वा प्रश्न. 69वा प्रश्न मी स्क्रीनवर घेतोय. अजून पण काही प्रश्न चेंज केले असतील बरं का, त्याचे एकच पर्याय असतील आणि ते आपल्या लक्षात नाही आले चेंज करून, ते आपल्या बारकाईने बघावं लागेल. छान, हा प्रश्नाचा सुद्धा आपण आक्षेप नोंदवला होता. या प्रश्नाचं 3 व 3 पण उत्तर करेक्ट आहे आणि चौथा पर्याय 3, चौथा पर्याय सुद्धा उत्तर करेक्ट आहे. तुम्ही तिसरा पर्याय लिहिला असेल तरी तुम्हाला मार्क मिळतील, चौथा पर्याय लिहिला असेल तरी तुम्हाला मार्क मिळतील. ठीक आहे, आता आपण कोणकोणते आक्षेप नोंदवले होते ते बघूया. जे आक्षेपानुसार आपण आक्षेप कोणकोणते नोंदवले होते, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपला मी तुम्हाला पाठवलं होतं की आपण कोणकोणते आक्षेप नोंदवत आहोत ते. ठीक आहे, त्यानुसार बसूया. तर हा 69वा प्रश्न आपण नोंदवला होता बरं का. ठीक आहे, त्यानंतर हा एक प्रश्न आहे, तो कोणता प्रश्न मला कळेना आला. 125, 115, 103 ही जी चुकीचे पद ओळखाय ना, हा पण एक नोंदवला होता, त्याचं काय झालं बघूया.
चुकीचे पद नावाचा एक प्रश्न होता. हा 57वा प्रश्न त्याचा नोंदवला होता. 57चं उत्तर आपण काय म्हणलं होतं तर 40 हे पद चुकीचे म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3 येईल असं आपण म्हणलं होतं. 3चा आक्षेप आपण नोंदवला होता 57वा प्रश्न. तर 57व्या प्रश्नाचं उत्तर काय दिले आपण चेक करूया. हा संच आहे ए संचमध्ये 57वा क्वेश्चन खाली असेल. ए संचमध्ये 57व्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी चेंज केलं नाहीये बरं का. ए संचमध्ये 57वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर त्यांनी चेंज केलं नाही. त्यांनी चुकीचं पद जे दाखवले ते 59 दाखवले, त्यांनी चेंज केलं नाही. आपण आक्षेप नोंदवला होता या प्रश्नावर, 40वा कसं चुकीचं आहे ते असं सांगितलं होतं, पण त्यांनी काही चेंज केलं नाही आहे. कदाचित त्यांचं लॉजिक थोडं वेगळं असेल, जे लॉजिक आपल्याला सापडलं नसेल. ठीक आहे, अजून कोणता प्रश्न आपण आक्षेप नोंदवला होता ते बघूया. एकच मिनटं, आपण कोणकोणत्या प्रश्नांचे आक्षेप नोंदवलेत ते आपण चेक करूया. इंग्लिशमध्ये आपण हा बुद्धिमत्ता चाचणीमध्ये ए संचमध्ये आपण 38वा प्रश्नाचा आक्षेप नोंदवला होता. 38वा प्रश्नाचा आक्षेप नोंदवला होता बघा. 38वा प्रश्न स्क्रीनवर घेऊया. हा तर 38वा प्रश्नाचा आपला आक्षेप त्यांनी ग्राह्य धरलेला आहे आणि त्यांनी उत्तरं दिलेली आहेत करेक्ट. त्यानंतर 54वा प्रश्नाचा आपण आक्षेप नोंदवतो. 54व्या प्रश्नाकडे आपण जाऊया. 54वा प्रश्नाचा आक्षेप नोंदवला होता, त्यांनी 54व्या प्रश्नाचा आक्षेप ग्राह्य धरलेला नाहीये. ठीक आहे, 57वा प्रश्न बघा. 57वा प्रश्नाचा आक्षेप नोंदवला होता. 57, त्यांनी 57चा सुद्धा ग्राह्य धरला नाही, त्यांनी त्यांचंच उत्तर करेक्ट ठेवलेलं आहे. त्यानंतर 57चं जे आहे प्रश्नसंच 57, त्याचं उत्तर त्यांनी 2 दिलं होतं आणि त्यांनी 2च उत्तर कायम ठेवलेलं आहे. त्यानंतर 69वा प्रश्न जो होता त्याचा सुद्धा आपण आक्षेप नोंदवला होता. 69वा प्रश्न, त्याचं उत्तर त्यांनी मात्र ग्राह्य धरलेलं आहे. ठीक आहे, आपण जे आक्षेप नोंदवले त्याचे उत्तर त्यांनी ग्राह्य धरलेले आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, कळाले तुम्हाला काय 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 आक्षेप आपण नोंदवले होते आणि त्याचे उत्तर त्यांनी काय काय ग्राह्य धरले ते आपण सांगितलेले आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क पडत आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
जर तुम्हाला मेरिट किती लागेल याचा व्हिडिओ पाहिजे का, 8वी शिष्यवृत्ती व 5वी शिष्यवृत्तीचं किती मेरिट लागू शकेल यावर्षी याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचे मार्क कमेंट करा. तुमच्या मार्कावरून थोडा अंदाज बांधायला सोपं जातं की किती मेरिट लागू शकतं, की गतवर्षीचे मेरिट किती असेल आणि यावर्षी मेरिट किती लागेल याचा अंदाज बांधणं थोडं सोपं जातं. त्यामुळं जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहे, 5वीचे असतील किंवा 8वीचे असतील, त्यांनी त्यांचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ह्या सर्व गोष्टी कमेंट करा. त्यांना किती मार्क पडत आहेत कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का, तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का, मेरिटचा व्हिडिओ पाहिजे का, किती मेरिट लागेल त्याचा अंदाज, मेरिटचा अंदाज किती, अंदाजाचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण येत्या 2 दिवसामध्ये 8वी स्कॉलरशिप व 5वी स्कॉलरशिपमध्ये किती मेरिट लागू शकतं याचा अंदाज बांधूया. त्याचा जो अंदाज आहे, व्हिडिओचं नावच काय आहे, अंदाज. तर अंदाजाचा व्हिडिओ आपण 1-2 दिवसात देऊया. दुसरा प्रश्न, सर 8वी शिष्यवृत्ती व 5वी शिष्यवृत्तीचा निकाल कधी लागेल? विद्यार्थी मित्रांनो, एप्रिल महिन्यात, एप्रिल 1 मेपर्यंत म्हणजे निकाल लवकर लागेल. आता आज अंतिम उत्तरसूची जाहीर झाली, एक 20 दिवसामध्ये निकाल लागेल आणि 20 दिवसात निकाल लागल्यानंतर त्याच्यावरचे आक्षेप विचारात घेतल्यानंतर 1 मेच्या आसपास, 1 मेच्या आधी किंवा 1 मेच्या नंतर आपली 8वी शिष्यवृत्तीची मेरिट लिस्ट जाहीर होऊ शकते. 1 मेच्या आधी अगोदर होईल किंवा 1 मेच्या नंतर होईल. 1 मेच्या आसपास आपली 8वी शिष्यवृत्तीची मेरिट यादी जाहीर होऊ शकते. ठीक आहे. जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहेत ते कोणकोणते विद्यार्थी आहेत मला थोडं कमेंट करून, बॉक्स करून, नाव करून, कमेंट बॉक्समध्ये नाव टाईप करून सांगा कोणकोणते विद्यार्थी हा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत ते. ठीक आहे. आणि त्यांना किती मार्क पडत आहेत, त्यांचे किती प्रश्नाचे उत्तर चेंज झालेली आहेत, त्यांना किती मार्कांचा फायदा झाला आहे ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तुम्हाला जर मेरिटचा व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला 8वी शिष्यवृत्ती व 5वी शिष्यवृत्ती म्हणजेच 8वी स्कॉलरशिप व 5वी स्कॉलरशिपचा मेरिटचा व्हिडिओ पाहिजे का? पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ बनवूया, काही हरकत नाही आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. आपण थांबूया इथे.